ऐका ना, असं म्हणतात की पालेभाजी खावी, चांगली असते, पण आमच्या घरातले तीन खडूस मेंबर आहेत ना, त्यांना कशा पद्धतीनं पालेभाजी खायला घालायची मला अजून पण समजलेलं नाही आहे. तुमच्या घरात पण असे आहेत का नावडणारे, भाजी पालेभाजी अजिबात आवडत नाही असे असेल तर लगेचच कमेंट करा. आमच्या घरात तीन आहेत. इकडे ना मी लाल माठ घेतला, एकदम फ्रेश लाल माठ होता. मग म्हटलं आत्ता लगेचच करून घेतलेला बरा. तर लाल माठ छान असंच निवडून वगैरे घेतला, एकही पान असं कोमजलेलं नव्हतं, छान असा लाल माठ मला भेटला. तर लाल भाजी ना मी पहिला ह्या लाल भाजीला ना जरा जरी असं लाल झालं की अरे बापरे रक्ताची भाजी असं म्हणायचे. हा शब्द माझ्या मम्मीचा होता, रक्ताची भाजी देऊ का तुला. तर इथे ना मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला दाखवते की लाल माठ कसा करतात, लाल माठ भाजी कशी बनवते मी माझ्या स्टाईलमध्ये. इकडे लाल माठ स्वच्छ निवडून वगैरे घेतला, छान असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला छोटं मोठं जमेल त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेतलात तरी चालेल. तो कट करून घेतला. आणि आज ना म्हणजे माझे नवरोबा ना रोज येतावेळी ऑफिसमधून भाजी एखादी तरी घेऊन येतातच, कारण की टिफिनचा प्रश्न असतो ना, तर त्यामुळे. तर लाल माठ मी ते छान असा निवडून स्वच्छ चिरून वगैरे घेतला ह्या पद्धतीनं. थोडा बारीकच चिरला असं वाटते मला, कारण की माझ्याकडून का बारीक भाज्या चिरतच नाही आहेत. तर इकडे एका कढईमध्ये पूर्ण ती भाजी घालून घेतली चिरून वगैरे. खूप सारं पाणी म्हणजे कढई भरून फुललं असं पाणी घातलं, म्हणजे आपल्याला भाजीला स्वच्छ धुता येईल चोळून असं वगैरे, म्हणून जास्त पाणी घालून घेतलं. एक जाळी पण घेतली त्याच्याबरोबर. ही ना जरासं चोळून एक दोन मिनटं ना छान असं गुलाबाची फुलं पगळून टाकल्यासारखी वाटतात ना पाण्यावरती, मस्त वाटते. कलर पण छान होता भाजीला. आणि एवढी लाल भडक भाजी ना माझ्या हाताची बोटं कट करता भाजी ना लाल भडक झाली होती. तर ही ना पुन्हा ना माझी बाकीची तयारी होईपर्यंत ना लसूण वगैरे सोलायची आहे ती होईपर्यंत भाजी ना छान गळू देत, पाणी पूर्ण नितळून जाऊ देत म्हणून ना जाळीत काढून घेतली. आणि हे बघा लाल भडक पाणी, कोकमचं पाणी आहे हे, तर ना नाही नाही भाजीचंच पाणी आहे. तर ही तर ना सगळी भाजी ना मी अशी सगळी पाण्यातून बाहेर काढून ठेवली. आणि आता आपण ना लसूण सोलायला घेऊया. कधीही ना माझा लसूण एका बुक्कीत फुटतच नाही, आणि जर एका बुक्कीत फोडण्याचा प्रयत्न केला ना तर एवढं जोरात हाताला लागतं की नाही, 2 दिवस हात दुखतो. त्याच्यामुळे 2-3 वेळा हे बघा असं बुक्की घातली त्याला आणि सोलून वगैरे घेतला आणि तिथंच लगेचच चिरून नाही ठेचून घेतला. तर ह्या पद्धतीनं असा कढई ठेवली, कढईमध्ये थोडीशी तेल घातलं, थोडंसं म्हणायचं जरा जास्तच तेल झालं माझं आज. आणि लसूण घातली खूप सारी अशी. आणि मग आता आपल्याला बेसिकचे थोडेसे मसाले असतात ना ते वगैरे घालून घेते. लाल तिखट, मीठ आणि हळद हे एवढंच घालते. मला ना चटणी खूपच लागते. मला पण असं वाटायला लागलं की यार मला चटणी जरा जास्तच लागायला लागली वाटतं, कारण की रोजच्या ना 3 भाज्या तरी आमच्यात होतातच. म्हणजे सकाळची 2 असतातच असतात, संध्याकाळची ना एक भाजी असते. म्हणजे सकाळचं थोडंसं शिल्लक असतं ना, तर त्यात ते होऊन जातं. तर त्याच्यामुळे ना खूपच सारी चटणी लागायला लागली. ताई मला ओरडणार एवढ्या चटणीचं काय केलेस म्हणून. तर इकडे ना तेलामध्ये सगळे मसाले वगैरे घालून घेतले. मी लाल भाजीला चटणी घालते, मिरची घालत नाही. तर ह्या पद्धतीनं आपली सगळी फोडणी वगैरे तयार करून घेतली. आणि आता हा सगळा लाल माठ आहे ना तो आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आज माझा एकच प्रॉब्लेम होतो, जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ बनवते ना, जेव्हा मी एकटी घरी असते तेव्हा, तर एका हातामध्ये मला फोन धरावा लागतो आणि एका हातानं जे काही आहे ते करावं लागतं. त्याच्यामुळे ना मी एका हातानं पहिला ना लाल माठ हा कढई फुल्ल भरून झाली होती, त्याच्यामुळे मी ह्याला ना जास्त हलवण्याचा प्रयत्न करणारच नाही आहे. एक 2 मिनटं वाफ लागल्यानंतर कढईतली भाजी तळात जाऊन बसते. तर झाकण ठेवते आणि एक 2च मिनटं थांबते, म्हणजे वेट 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 असं करत ना थांबते. मग हे बघा पूर्ण कढई भरलेली होती ना, गेली ना तळात. आता आपल्याला ह्याला काय करायला म्हणजे व्यवस्थित हलवता वगैरे येईल. तर ह्या अशा पद्धतीने थोडंसं पाणी आहे, लाल भडक पाणी, आणि कढई पण लाल झाली माझी बाजूनं, माहिती आहे का भाजी शिजेपर्यंत. जास्त काही शिजवायची नव्हती, पण पाणी जरा जास्त झालं वाटतं भाजीत. तर इकडे ना भाजी छान अशी करून झाली. कसं तुम्हाला आवडते का? मला तरी आवडते लाल भाजी खरंच.